नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आता फक्त 72 तासांत पीएफ खातेधारकांना 5 लाखांपर्यंत रक्कम मिळणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आपण नोकरीस असल्यास आणि आपले पीएफ खाते असल्यास आता आपल्याला पैशांची आवश्यकता असल्यास आपल्याला जास्त काळजी करण्याची गरज नाही. सरकारने एक निर्णय घेतला आहे. आता आपण पीएफ खात्यातून 5 लाख रुपयांपर्यंत काढण्यासाठी सक्षम असाल आणि ते देखील फक्त 72 तासांत म्हणजेच 3 दिवसात. पूर्वीची मर्यादा फक्त 1 लाख रुपये होती. हा निर्णय कधी घेतला? केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी 24 जून रोजी ईपीएफओने ही नवीन सुविधा लागू केल्याची माहिती दिली. हा निर्णय ईपीएफओच्या 113व्या कार्यकारी समितीच्या बैठकीत घेण्यात आला होता, जो 28 मार्च रोजी श्रीनगर येथे झाला. त्याचा हेतू होता कर्मचाऱ्यांना आपत्कालीन परिस्थितीत त्वरित पैसे मिळू शकतील. आता पैसे काढण्यास बराच वेळ लागणार नाही. प्रथम पीएफ कडून पैसे काढण्यासाठी म्हणजेच बरेच कागदपत्रे, लांब प्रतीक्षा आणि कधीकधी आठवडे जातात. पण आता हे होणार नाही. आपल्या पीएफ खात्यात केवायसी म्हणजेच आधार, पॅन आणि बँक तपशील अद्यतने असल्यास पैसे काढणे खूप सोपे झाले आहे. पीएफ प्रक्रिया कशी करेल? आता पीएफ पैसे काढण्याची प्रक्रिया स्वयंचलित झाली आहे. म्हणजेच जर आपण आपला सार्वत्रिक खाते क्रमांक म्हणजेच UNA, आधार, पॅन आणि बँक खाते आणि केवायसीशी जोडला असेल तर पीएफच्या दाव्यावर कोणत्याही अधिकाऱ्यावर थेट प्रक्रिया केली जाईल. आपल्याला फक्त ऑनलाईन क्लेम फॉर्म भरणे आहे आणि काही दिवसांत आपल्या बँक खात्यात पैसे येतील. ऑनलाईन प्रक्रियेचा मोठा फायदा. पीएफचा दावा आता स्वयंचलित प्रक्रियेपासून 3 ते 4 दिवसांच्या आत प्रक्रिया करतो. यापूर्वी ही प्रक्रिया मॅन्युअल होती, ज्याला 15 ते 30 दिवस लागले. त्यामध्ये ईपीएफओ कर्मचारी कागदपत्रांची तपासणी करीत असत आणि काही प्रकरणांमध्ये महिने लागतात. मॅन्युअल हक्क अद्याप लागू होईल. होय, हे लक्षात घेण्यासारखे आहे की काही प्रकरणांमध्ये अजूनही सेवानिवृत्तीचा दावा, अंतिम सेटलमेंट किंवा कोणत्याही मोठ्या वादाच्या प्रकरणात मॅन्युअल प्रक्रिया असेल, परंतु इतर सर्व सामान्य दावे आता स्वयंचलित प्रक्रियेद्वारे पूर्ण केले जातील. ईपीएफओ 3.0 आता एटीएम सारखे पीएफ कार्ड. ईपीएफओ आता आणखी एक मोठी सुविधा आणण्याच्या तयारीत आहे, ज्याला ईपीएफओ 3.0 म्हटले जात आहे. या अंतर्गत आपल्याला एक विशेष पीएफ पैसे काढण्याचे कार्ड दिले जाईल, जे एटीएम कार्डसारखे कार्य करेल. या कार्डसह आपण आपल्या पीएफ खात्यातून एटीएममधून थेट पैसे काढण्यास सक्षम असाल. याशिवाय आपण UPI वरून पीएफ खात्यातून पैसे हस्तांतरित करण्यास सक्षम असाल. फक्त आपले पीएफ खाते UPIशी जोडावे लागेल आणि नंतर पैसे थेट मोबाईलमधून बँक खात्यात हस्तांतरित केले जाऊ शकतात. नोकरी गेल्यानंतरही पीएफला पाठिंबा मिळेल.
जरी एखाद्याची नोकरी निघून गेली तरीही PF खात्यातून पैसे काढणे सोपे होईल. नियमांनुसार आपण एका महिन्यासाठी बेरोजगार राहिल्यास आपण आपल्या PF पैकी 75% मागे घेऊ शकता. आपण 2 महिन्यानंतर उर्वरित 25% काढू शकता. म्हणजेच नोकरी न झाल्यासही काही महिन्यांपासून पैशांची अडचण होणार नाही. केवायसी अद्यतने सर्व सोपे आहेत. आपण अद्याप केवायसी अद्यतनित केले नसल्यास आता उशीर करू नका. आधार, पॅन आणि बँकेचे तपशील योग्य PF पोर्टलवर अद्यतनित केले पाहिजेत, तर स्वयंचलित प्रक्रियेचा फायदा उपलब्ध होईल. भविष्यात नवीन काय होणार आहे? 1. PF मधून ATM सारखे पैसे काढता येणार. 2. UPI दुवा साधून थेट हस्तांतरण. 3. दावा पूर्ण रेकॉर्ड ऑनलाईन. 4. कागदपत्रांशिवाय प्रक्रिया. सरकार आणि EPFOची ही पायरी कर्मचाऱ्यांसाठी खरोखर एक मोठी भेट आहे. जेव्हा आपत्कालीन परिस्थितीत पैशांची नितांत गरज असते, तेव्हा PFच्या दाव्यातील विलंब कधीकधी अडचणी वाढवते. आता नवीन सुविधेसह आपल्याला जास्त काळ थांबण्याची गरज नाही किंवा आपल्याला कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. तर आपल्याकडे PF खाते असल्यास आता आरामशीर राहा. जर आवश्यक असेल तर 3 दिवसांत 5 लाखांपर्यंत आपल्या हातात घेऊ शकतात. फक्त केवायसी अद्यतने ठेवा आणि ऑनलाईन प्रक्रिया स्वीकारा. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.